राजेंद्र मोगल. एकोणावीस तारखेला शुक्रवार दुपारी चार वाजता देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब काकासाहेब मोगल यांच्या जयंती व पुण्यतिथीच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने शेतकरी मेळाव्यासाठी उपस्थित राहणार आहेत. साहेबांचा दौरा आधी अकोला तालुक्यात आहे. अकोल्यातून मग साहेब नाशिकला येणार आहे. त्या द नाशिकला आल्यानंतर ते चितेगाव फाटा इथे येत आहे निफाड तालुक्यामध्ये आणि त्या कार्यक्रमाला उपस्थितीत राहून शेतकऱ्यांचे जे काही प्रश्न आहेत, साधारण निफाड तालुक्यातला जो सर्वात महत्त्वाचा जो प्रश्न आहे तो निफाड सहकारी साखर कारखान्याचा, रानवड सहकारी साखर कारखान्याचा, आणि दुसरा जो महत्त्वाचा मुद्दा आहे जिल्हा बँकेचा, का जिल्हा बँकेने शेतकरी थकीत झाल्यामुळं त्याची वसुली चालू केलेली आहे. त्या संदर्भात एक शिष्टमंडळ साहेबांना भेटलं होतं आणि त्या शिष्टमंडळाला साहेबांनी सांगितलं होतं की याच्यात आपण निश्चितपणाने मार्ग काढू आणि शेतकऱ्यांना दिलासा देऊ. तर त्या निमित्ताने साहेब तिथे येत आहे आणि आत्ताच लोकसभेची जी निवडणूक झाली तर साहेबांच्या जो आव्हान केलं होतं साहेबांनी, जिल्ह्यातल्या लोकांनी त्याला प्रतिसाद दिला. NASHIK शहरामध्ये राजाभाऊ वाजेंना निवडून दिलं, दिंडोरीमध्ये भास्करराव भगरे सरांना निवडून दिलं आणि धुळ्यात
सोडला जाणार आहे. काय
नाही. हा सर्वस्वी जो विषय आहे जागे जागा वाटपाचा हा ज्येष्ठांचा आहे. पवार साहेब जो काय निर्णय घेतील तो सर्वांना मान्य राहणार आहे. तरी पण जी स्थानिक तालुक्यातली राष्ट्रवादीची राष्ट्रवादी पक्ष जे आहे तर त्या सर्व कार्यकर्त्यांची इच्छा आहे का ही उमेदवारी म्हणजे जी आहे ही राष्ट्रवादी पक्षाला म्हणजे शरदचंद्र पवार साहेबांच्या पक्षाला मिळावी अशी एक आम्ही विनंती करणार आहे. आणि शेवटी साहेब जो निर्णय घेतील तो सगळ्यांना मान्य राहणार आहे.
सर्व विद्यमान आमदार हे तुमच्याच पक्षाचे होते. आता ही जागा मागण्याची वेळ आली तर तुमच्याकडे तसा दावा आहे का? कोण उमेदवार या सगळ्या याच्यासाठी इच्छुक आहे? किती लोकांची नावं आहेत?
नाही, इच्छुकांची संख्या तशी मी एक सोडलं तर तसं कोणीच नाही आहे दुसरं.
सोडला.
आहे. नेमकं काय
नाही, हा सर्वस्वी जो विषय आहे जागे जागा वाटपाचा हा ज्येष्ठांचा आहे. पवार साहेब जो काय निर्णय घेतील तो सर्वांना मान्य राहणार आहे. तरी पण जी स्थानिक तालुक्यातली राष्ट्रवादीची राष्ट्रवादी पक्ष जे आहे तर त्या सर्व कार्यकर्त्यांची इच्छा आहे का ही उमेदवारी म्हणजे जी आहे ही राष्ट्रवादी पक्षाला म्हणजे शरदचंद्र पवार साहेबांच्या पक्षाला मिळावी अशी एक आम्ही विनंती करणार आहे. आणि शेवटी साहेब जो निर्णय घेतील तो सगळ्यांना मान्य राहणार आहे.
सर्व विद्यमान आमदार हे तुमच्याच पक्षाचे होते. आता ही जागा मागण्याची वेळ आली तर तुमचा ते तसा दावा आहे का? अं, कोण उमेदवार या सगळ्या याच्यासाठी इच्छुक आहे? किती लोकांची नावं आहेत?
नाही, इच्छुकांची संख्या तशी मी एक सोडलं तर तसं कोणीच नाही आहे दुसरं.
कार्यक्रमाची रूपरेषा कशी आहे?